नमस्कार.
नमस्कार.
अ, ज्याप्रमाणे आपल्या मुंबई बिंजोडला तुम्ही बोललेले का बागड आणि सूर्या हीच गाडी तुम्ही पुसेगाव मैदानाला पळवणार, त्याच्याविषयी माहिती त्यांना आज गटही पास झालेला आहे.
माहिती म्हणजे ते त्या दिवशी चॅनेलला तुम तुमच्या चॅनेलवर मी सांगितलेला होता की ही गाडी पळवणार आहे आणि इथला कृपा आशीर्वाद आहे सेवागिरी महाराजांची आणि तो प्रसाद आम्हाला दिलेला आहे.
अ, गाडीवर ड्रायव्हर कोण होते, कसं काय?
ड्रायव्हर नवीनच पो पोरगा होता पंधाऱ्याचा, सुज सुजल ड्रायव्हर पंधारे.
अ, अ, इतर नियोजन कसं आलं मैदानाविषयी? एवढे फॅन्स लोक आता जमा झालेले तुमच्याजवळ अवतीभोवती.
सोन्यासाठी सर्व जमा होतात म्हणून सोन्याच्या नावाखातीर मग ही सर्व नंदी आणलेले आहेत आपण.
आणि ज्याप्रमाणे सोन्याने हा मैदान गाजवला, त्याचप्रमाणे आज ही नंदी तुमची मैदान गाजवते, अशी माहिती द्या.
त्यांच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. या मैदान गाजवण्यासाठीच आम्ही तीन दिवस पहिले आलेलो आहे.
अ, सेवागिरी महाराजांचा नक्कीच आशीर्वाद यांच्या मागे असेल.
शंभर टक्के आशीर्वाद आहेत आमच्या पाठीमागे.
अ, पुढचं आता नियोजन काय बघता आज मैदानात?
नियोजन आता मैदानाचा आता गट पळून आले, आता सेमीला बघूया कसं काय आता कुठनं गाडी निघतो त्याच्यावर नियोजन होईल.
आज अ, आपले दादा देखील सोबत आहेत. दादांची पण ओळख आता सगळं सर्व जनतेनं द्या.
हे दादा ए पी I आहेत, सचिन देसले दादा, आणि ते बागड बिगड म्हणजे आमचं सर्व मिळूनच आहे बागड सूर्या, आणि ते स्वतः सुट्टी टाकून आलेले आहेत तीन दिवस.
आहे. आणि दादा ना एक अ, आपल्या भूतो ना भविष्य महाराष्ट्रामध्ये तुम्ही एक असा कार्यक्रम पार पाडला सोन्याचा, ते लोक बघून अजून तोंडावर त्यांच्या तो शब्द एक असा कार्यक्रम आजपर्यंत आम्ही नव्हता बघितला, तो तुम्ही पार केला.
आ- आपण करतो ते थोडासा सर्व जे फॅन फॉलोअर्स आहेत ना सोन्याचे, त्यांच्या इच्छेनुसार आपण हे सर्व नियोजन करतो.
अ, दादा, अजून आपल्या दावणीमध्ये किती नंदी तिकडे घरी आहेत?
घरी आता तीन नंदी आहेत.
अ, आणि ना आज मैदानामध्ये फॅन्ससाठी काय बोलाल, सोन्या फॅन्ससाठी?
सोन्या फॅन्स मानाव तेवढे आभार कमी आहे.
आज अ, पाहू शकता मित्रांनो, याही या दोन तीन वर्षापूर्वी सोन्याने हाच मैदान गाजवला, आज त्यांची नंदी देखील हा मैदान गाजवला.
एकवीस बावीस तेवीस गाजवलेला, दोन वेळा राहिलेला आहे बैल.
हा का? चालेल दादा, अजून काय मैदानाविषयी अपडेट,
मैदान खूप सुंदर ते पार पाडतात पुसेगाव ग्रामस्थ मंडळ.
नियोजनाविषयी काय सांगाल?
नियोजन एकदम चांगलं आणि सुसज्ज नियोजन आहे.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद तुमच्या पण चॅनल.
धन्यवाद.